सण असो किंवा रोजचं जेवण असो, तर वरण भात म्हटलं की छान वाटतं. अगदी मस्त वरण केलेलं आहे, अतिशय सुंदर वास, कोणतेही मसाले नाहीत, खायला एकदम छान असं हे वरण बनवायचं कसं ते आपण पाहणार आहोत. त्याच्या अगोदर तुम्हाला shalini daughter या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. अगदी आंबट, गोड, तिखट, खारट सर्व चवी एकत्र केले त्याच्या. डाळ शिजवण्याची पद्धत वेगळी आणि वरून तूप म्हणजे का लज्जत खूप वाढली ना. तर नैवेद्याचं ताट, रोजचं जेवण हे असं पूर्ण होतं, तर याला खूप मान आहे. तर हे वरण बनवायचं कसं आपण पाहूया. मी डाळ अर्धा तास भिजत घातली होती, तुरीची डाळ आहे. जर तुम्हाला मिक्स डाळी घालायची असतील तर तुम्ही घालू शकता, पण मी फक्त तुरीच्या डाळीचं वरण करते. त्यात थोडंसं चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद घालते आहे आणि थोडंसं तेल घालायचं आणि आपण गॅस थोडासा मध्यम लावायचा आणि ही डाळ आपल्याला शिजवायची आहे. ज्यावेळेला डाळीवर वर ग्लेज येते तर ही काढून टाकायची, याच्यामुळे चव पण बदलते आणि पित्त पण होतं. म्हणून हे वरचं सगळं फेस जो आला आहे ना तो पूर्ण काढून टाकायचा आहे, म्हणजे मस्त डाळ शिजते. अगदी पोटचिपी डाळ शिजवायची आहे. तर त्याच्यासाठी अगोदर आपण थोडीशी चिंच आणि थोडंसं गूळ घालायचं आहे चवीसाठी, म्हणजे त्याच्यातच खूप छान शिजतं. आता डाळ आपली निम्मी अर्धी शिजत आलेली आहे, तर आपण त्याच्यात खोबरं घालून घेऊया. अगोदरच सगळं टाकून घ्यायचं म्हणजे अगदी मस्त मॅश होतं. आता रवीने मी बघा किती छान घुसळलं आहे, अगदी मस्त डाळ आपली शिजलेली आहे. तर डाळ मी एका बाजूला उतरून ठेवते. आता मी छोट्या पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे, वरून जिवंत फोडणी घालायची आहे, त्याच्यासाठी मोहरी आणि जिरे घातलेले आहेत, तर हिंग पण घातलेलं आहे आपण आणि थोडीशी धना पावडर घातलेली आहे. तर आपण लसूण आणि आलं ते पण थोडंसं ठेचून घालायचं. मिरची मी शेवटी घातली आहे, कारण का तर जास्त तिखट वरण आपल्याला बनवायचं नाही आहे. अगदी मस्त छान वरण झालं पाहिजे अशा पद्धतीनं आपण वरण बनवायचं आहे. आता ही जिवंत फोडणी आहे, ही वरून आता वरणावर आपण घालायची आहे, कारण बाकीचं साहित्य आपण वरणात वापरलेलं आहे. थोडीशी हिंग पण याच्यात मी घातलेली आहे, तर हिंगामुळं खूप छान स्वाद येतो. आणि परत तो सगळा पॅन मी त्याच्यातच घातलेला आहे, त्याच्यामुळं मस्त जिवंत फोडणी झालेली आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही shalini daughter या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.